मंडळी नमस्कार. 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. यांना विनम्र अभिवादन करून त्यांची कविता आपणापुढे सादर करतोय. चला तर, शीर्षक आहे जिजाऊ. शूरशिवबांच्या तुम्ही आऊ, शूरशिवबांच्या तुम्ही आऊ, साऱ्या रयतेच्या होत्या जिजाऊ, साऱ्या रयतेच्या होत्या जिजाऊ. उपमा तुम्हा कोणती देऊ, उपमा तुम्हा कोणती देऊ, तुमची महती कशी गाऊ, तुमची महती कशी गाऊ. स्वराज्याचे स्वप्न गुणी बिंबवले शिवबाच्या मनी, स्वराज्याचे स्वप्न गुणी बिंबवले शिवबाच्या मनी. अर्ध्यावरती गेला धनी, उभ्या राहिल्या कंबर कसुनी. अर्ध्यावरती गेला धनी, उभ्या राहिल्या कंबर कसुनी. तुकोबांचा आदर्श पुढे शिवरायांना दिले धडे. तुकोबांचा आदर्श पुढे शिवरायांना दिले धडे. रामकथा ऐकविता स्फुरण चढे, आदर्श ठेवला जगापुढे, आदर्श ठेवला जगापुढे. राजनीतीचे धडे दिले, स्वराज्याचे स्वप्न रंगवले. राजनीतीचे धडे दिले, स्वराज्याचे स्वप्न रंगवले. स्वप्नाप्रती सर्वस्व अर्पिले, महान राजास तुम्ही घडवले, महान राजास तुम्ही घडवले. तुम्ही उजळली स्वराज्य ज्योती, म्हणूनच घडले शिवछत्रपती. तुम्ही उजळली स्वराज्य ज्योती, म्हणूनच घडले शिवछत्रपती. तुम्ही घडवले दोन दोन राजन, तुमच्या स्मृतीस कोटी कोटी वंदन, तुमच्या स्मृतीस कोटी कोटी वंदन. धन्यवाद.